विद्यार्थी मित्रांनो, आपण जनरल नॉलेजचे प्रश्न बघूया. हे सामान्य ज्ञानाचे प्रश्न, पोलीस भरती, ग्रामसेवक भरती, परत पोस्ट ऑफिस भरती, आरोग्य सेवक सेविका भरती, यामध्ये सर्वच ह्या स्पर्धा परीक्षांमध्ये उपयुक्त असणारे प्रश्न मी सांगते. तर आपण पहिला प्रश्न बघूया की पर्यावरण दिवस पर्यावरण दिन केव्हा साजरा केला जातो? केव्हा साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे पाच जून. दुसरा प्रश्न, आपल्या शरीरात किंवा मानवी शरीरात सर्वात लहान हाड कोणते? तर मानवी शरीरात एकूण दोनशे सहा हाडे आहेत आणि सर्वात लहान हाडे पदिका, त्याला इंग्रजीत ट्रेप्स असे म्हणतात, टॅप्स टॅप्स असे म्हणतात आणि हे कानात असते. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे की जगातील सर्वात मोठा समुद्र कोणता? ओशियन कोणता? Means name the largest ocean in the world. तर पॅसिफिक. तर पहिला प्रश्न आहे की पर्यावरण दिन केव्हा साजरा केला जातो? तर इंग्रजीमध्ये आपण त्याला which day is celebrated as Environment Day? तर five June. Name the smallest bone in the human body. आपल्या मानवी शरीरात लहान हाड कोणते? तर पदिका, टॅप्स म्हणतात, ते कानात असते. एकूण मानवी शरीरात दोनशे सहा हाडे आहेत. आणि name the largest ocean in the world. तर लार्जेस्ट ओशियन हा सर्वात मोठा कोणता? तर पॅसिफिक, पॅसिफिक. त्यानंतर प्रश्न चौथा की कोणता प्राणी हा बऱ्याच दिवस पाण्याशिवाय राहू शकतो? पाण्याशिवाय राहू शकतो? तर तो प्राणी आहे उंट, कॅमल. इंग्रजीमध्ये आपण जर हा प्रश्न हे केलं तर name the largest name the animal can live without drinking water for many days, तर कॅमल, उंट. आणि how many players are there in the football team? आणि फुटबॉलच्या खेळामध्ये, फुटबॉल खेळात किती खेळाडू असतात? How many players are there in the football team? फुटबॉलच्या खेळात किती खेळाडू असतात? तर ते खेळाडू असतात अकरा, इलेवन. त्यानंतर सहावा प्रश्न आहे की सूर्यमालेतील चौथा ग्रह कोणता? सूर्यमालेतील चौथा ग्रह कोणता? तर fourth planet of solar system, name the fourth planet of solar system. तो आहे मंगळ. इंग्रजीत त्याला मार्स म्हणतात. आणि प्रश्न सातवा, ब्रायटेस्ट प्लॅ प्लॅनेट म्हणजे सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? तर तेजस्वी ग्रह आहे व्हीनस, शुक्र. इंग्रजीत त्याला व्हीनस म्हणतात. प्रश्न आठ, आपलं तुम्हाला माहिती, इंडियातलं राष्ट्रीय फळ राष्ट्रीय फळ कोणते? तर national fruit of India is mango, आंबा. आणि त्यानंतरचा प्रश्न आपण बघूया की राष्ट्रीय मातृभाषा दिन, आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन केव्हा साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिन केव्हा साजरा केला जातो? तर बावीस मार्च.
When the International Mother Language Day celebrated? Twenty second March. त्यानंतर प्रश्न दहा की सूर्या सूर्याच्या एकदम जवळचा ग्रह कोणता? ग्रह कोणता? तर सूर्याच्या एकदम जवळचा ग्रह आहे ज्युपिटर, म्हणजे बृहस्पती. बृहस्पती, इंग्रजीत त्याला ज्युपिटर म्हणतात. तर Jupiter is the closest planet to the sun and name the biggest planet. आणि पी व्ही सिंधू, त्याच्यानंतरचा प्रश्न, पी व्ही सिंधू कशाशी, कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर P V Sindhu is associated with the badminton minton badminton हा खेळ खेळाशी संबंधित. आणि Gir National Park, Gir National Park, Gir राष्ट्रीय उद्यान कुठे स्थित आहे? तर गुजरात. Where is a Gir National Park located? In Gujarat. विद्यार्थी मित्रांनो, आपण हे ट्वेल्व क्वेश्चन्स आपण जनरल नॉलेजचे बघितले. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.